तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी आरोपींना कठोर शिक्षेची मागणी करत आजही पुण्यात आक्रोश मोर्चा निघाला होता. या निमित्तानं हे प्रकरण आता फक्त मराठवाड्यापर्यंत मर्यादित राहिलं नसून कोपर्डी प्रकरणानंतर जसं वातावरण दिसलं तसेच मोर्चे आता महाराष्ट्रभर काढले जात आहेत आणि त्याला मोठा प्रतिसादही मिळताना दिसतोय. पुण्यात काय घडलंय पाहूया.
Beed परभणीपाठोपाठ पुण्यातही आक्रोश मोर्चा. Beed हत्या प्रकरणाचं लोण पश्चिम महाराष्ट्रापर्यंत. जरांगे धसांकडून पुन्हा मुंडे टार्गेटवर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी न्याय मिळावा यासाठी आता जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे निघू लागलेत. आधी Beed, परभणी, हिंगोलीनंतर आता पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातही मोर्चा निघाला. याही मोर्चात देशमुख कुटुंबियांसह धस, जरांगे आणि सर्वपक्षीय नेते पदाधिकारी सहभागी झाले. पुण्यातील लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चादरम्यान आंदोलकांनी वाल्मिक कराडच्या फोटोला जोडे मारले, तसंच सर्व आरोपींना फाशी द्या अशी मागणी केली. या मोर्चात पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी मंत्री धनंजय मुंडेंना इशारा दिला.
ही खून झालेलं त्यांना सुद्धा दुःख झालेलं आहे. कोणत्याही जातीचा असो क्रूर पद्धतीने केलाय. तुम्हाला जर अशा जाती या धनंजय मुंडेला जातीच जातीच्या अंगावर घालायच्या असल्या तर मग मराठ्यांचा नाविलाज होईल बरं का Dhananjay Munde. आणि मुख्यमंत्र्यांना याविषयी मी 100% हा विषय सांगणार आहे. मी त्यांना कधी बोललेलो पण नाही, पण मला बोलणं आता शेवटचं आवश्यक वाटायला लागलंय.
बीडमधल्या या हत्या प्रकरणातले वाल्मिक कराडसह 3 आरोपी पुण्यातूनच पकडले गेले, याकडे खासदार बजरंग सोनावणे यांनी लक्ष वेधलं.
त्याच्यात प्राथमिक दर्शी जेवढे लोक तुम्हाला निदर्शनास येतात त्याच्यावर 7 लोकांवर तुम्ही गुन्हा दाखल केला. या 7 लोकांमधला 2 आरोपी तुम्ही पहिल्या दिवशी पकडले गेले, तिसरा आरोपी सुद्धा बालेवाडी पुण्यातूनच उचलला गेला आणि चौथा पोलिसनी आणखी काही नाही की सरेंडर झालाय की पकडलाय, पण पकडलाय, पण तो जर पकडला तर तो आरोपी दोन्हीकडे आहे, खुनात पण आहे आणि खंडणीत पण आहे.
तर मंत्री धनंजय मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर पैसे वसुलीची बैठक झाली असा आरोप भाजप आमदार Suresh Dhas यांनी केला. त्यांनी थेट मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे केली.
ए अजित दादा, तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी?
काय अडकलंय? हे जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, हे सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल.
संतोष देशमुखांच्या मुलीनंही सरकारला कठोर कारवाई करण्याचं आवाहन केलं.
आपण शिवरायांचे विचार आज जपले असते तर हा अन्याय आज झालाच नसता. आणि एक समाजसेवकाचा म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती. माझी एकच प्रशासनाला एकच विनंती आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हाक दिली लेकीने आणि संख्या आली लाखोने, आज ही परिस्थिती झाली आहे.
पुण्यातल्या या मोर्चात माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाणही सहभागी झाले. सध्याच्या परिस्थितीला भाजप सरकार कारणीभूत असल्याचा थेट आरोप त्यांनी केला.
अशा प्रकारची दहशत निर्माण केली जाते की तुम्ही जर खंडणी केली आम्हाला दिली नाही, काही लोकांना राजकीय व्यक्तींना जर खंडणी दिली नाही तर तुम्हाला इथं काम करता येणार नाही, मी तुम्हाला काम करू देणार नाही. हे वातावरण जर maharashtra त जर कायम राहिलं तर कोण गुंतवणूक करेल maharashtraमध्ये? आणि याला मुख्यमंत्री जबाबदार आहेत. त्यांनी लवकरात लवकर दोषींना शिक्षा होईल आणि शिक्षा झाली असं maharashtraला दिसेल, देशाला दिसेल, हे आम्हाला पाहिजे.
कोपर्डी बलात्काराच्या घटनेनंतर 2016-17 साली मराठा समाज रस्त्यावर उतरू लागला आणि महाराष्ट्रभर मराठा समाजाचे जे मोर्चे निघाले ते देशभर चर्चेचा विषय ठरले. आता संतोष देशमुखांच्या हत्येनंतर तसेच मोर्चे जिल्ह्या जिल्ह्यात निघताना दिसतायत. त्याचे पडसाद राज्याच्या राजकारणावर कसे उमटतात हे येणारा काळच सांगेल. हेमंत चापुडेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Pune.